यानंतर पुण्यात एक बातमी बघूयात. मंचर इथल्या रास्ता रोको आंदोलनामध्ये गोंधळ झालाय. वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांवरती कारवाई करण्यात आली आहे. हे सगळे आंदोलक भडकलेले आहेत. पिंपरखेड इथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ज्या 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला त्यानंतर संतप्त नागरिकांनी आज मंचर इथे पुणे नाशिक महामार्गावरती सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आणि या आंदोलनामध्ये एका स्थानिक आमदारावरती टीका केल्यानंतर आमदार वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी त्यावर आक्षेप घेतला आणि आंदोलनामध्ये गोंधळ झाला. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांच्याकडनं. सचिन, काय नेमका गोंधळ झालाय?
खरं तर गेल्या 15 दिवसामध्ये पिंपरखेड परिसरामध्ये 3 जणांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे आणि त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज पुणे नाशिक महामार्गावरती गेले 3 तासापासून रास्ता रोको आंदोलन केलंय. या रास्ता रोको आंदोलनामध्ये एक महिला आंदोलक आपल्या भावना व्यक्त करत असताना त्यांनी स्थानिक आमदारावरती काही टीका केली आणि या टीकेवरती वळसे पाटील यांच्या आमदार वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला. त्या आक्षेपानंतर आंदोलक भडकले आहेत. वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांवरती आंदोलक भडकले आहेत. मंचर बाजार समितीचे सभापती निलेश स्वामी थोरात यांना यावेळी धक्काबुक्की करण्यात आली आहे. यानंतर वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन स्थळ सोडल्यानंतर आंदोलनामध्ये पुन्हा शांतता झाली आहे आणि आता आंदोलन शांततेत सुरू आहे. स्टुडिओ.
सचिन, धन्यवाद या माहितीसाठी. तर पुण्याच्या मंचर इथे 13 वर्षीय मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जो मृत्यू झाला त्यावरनं नागरिक संतप्त झालेत आणि त्यामुळे सर्वपक्षीय नेत्यांचा हा मोर्चा किंवा आंदोलन तिथं सुरू असताना या आंदोलनामध्ये गोंधळ झालाय.
त्यांना वेळ देतात, आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथं वेळ देणार हा आमचा सवाल आहे. करा हे पत्र आहेत वन मंत्र्यांना स्वतः मी जाऊन 27 तारखेला देतो. आणि मग आज ही ज्यावेळी घटना होती, कालची झाली, पंतदळाला रास्ता रोको केलं, त्यानंतर रोडेवाडी फाट्याला देखील केलं आणि रात्री रोडेवाडी फाट्याला सर्वांनी ठरलं की जोपर्यंत आता ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आता मागे हटायचं नाही, आता लढायचं, हा निर्णय घेतला आणि म्हणून हे आंदोलन इथं आज त्या ठिकाणी ठेवलं. कारण किरकोळ रस्ते अडून त्याचा काही परिणाम होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला 11 वाजून 40 मिनिटांनी पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जो नरभक्षक आहे त्याला मारण्याचा, शूट करण्याचा आदेश काढलेला आहे. ढोले साहेब इथं DYSP आहेत, त्यांनी सांगितलं की सकाळी 6:30 वाजता माणसं तिथं शूट करण्याकरता येतील. आम्ही वाट पाहिली आणि 11 वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपरखेडमध्ये पोहोचलेले नव्हते.
बरोबर ना? आता साहेब आहेत, आता ते त्यांना पण माहिती आहे. साहेब 11 वाजेपर्यंत कुणी आलं नव्हतं. मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नी त्याला त्या ठिकाणी लावला जाणार नाही. हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला, ग्रामस्थांनी घेतला, हे आपण जाणून घ्या.